नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे आपल्या या यूट्यूब चॅनलवरती. चला तर आज जाणून घेऊया वटपौर्णिमा केव्हा आहे, वटपौर्णिमेची तिथी, वटपौर्णिमेचे महत्त्व व वटपौर्णिमेचे शुभ मुहूर्त, तसेच वटपौर्णिमेच्या दिवशी काय करावे व काय करू नये हे सर्व काही आता आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. हिंदू पंचांगानुसार ज्येष्ठ मासातील पौर्णिमा म्हणजेच यावर्षी 10 जून 2025 वार मंगळवार या तिथीला वट सावित्री पौर्णिमा साजरी केली जाणार आहे. वट सावित्री पौर्णिमा साजरी करण्याचे धार्मिक महत्त्व आहे, ते म्हणजे पौराणिक मान्यतेनुसार या दिवशी सावित्रीने आपले पती सत्यवान यांचे प्राण यमाकडून परत मिळवले होते. त्यामुळे सौभाग्यवती स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी या दिवशी वडाची पूजा करतात. चला तर आता मग आपण पाहूयात यंदाची पौर्णिमा, यंदाची वटपौर्णिमा केव्हा आहे, जाणून घेऊयात त्याची तिथी, शुभ मुहूर्त आणि वटपौर्णिमेचे महत्त्व. सावित्रीने आपला पती सत्यवानाचे प्राण यमाकडून परत आणले होते. तो दिवस होता ज्येष्ठ मासातील पौर्णिमेचा, त्यामुळे या दिवशी वटपौर्णिमेचा सण साजरा केला जातो. विवाहित स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी वटपौर्णिमेच्या दिवशी वडाच्या झाडाची पूजा करतात आणि निर्जल व्रत ठेवतात, उपवास धरतात. या दिवशी व्रत करणाऱ्याला अत्यंत महत्त्व आहे, असे अत्यंत महत्त्व आहे. या दिवशी सुवासिनी स्त्रियांनी आपल्या पतीसाठी व्रत ठेवले तर तोच पती त्यांना 7 जन्मासाठी मिळतो. तसेच सावित्री देवी या दिवशी विवाहित जोडप्यावर कृपा करते. त्यामुळे या वटपौर्णिमेच्या दिवशी व्रत कसे करावे, शुभ मुहूर्त कोणता व कोणत्या वेळी वडाची पूजा करावी, त्याची तिथी आणि वेळ हे सर्व काही आता आपण या व्हिडिओमध्ये पाहूया. चला तर आता वटपौर्णिमेची तारीख आणि वेळ जाणून घेऊया. वटपौर्णिमेची तारीख 10 जून 2025 वार मंगळवार. वटपौर्णिमा तिथी सुरू होत आहे सकाळी 11:35 मंगळवारी. तसेच पौर्णिमा तिथी संपत आहे 11 जून दुपारी 1:13 म्हणजेच बुधवारी. आणि वटपौर्णिमेचा हा शुभ मुहूर्त वट सावित्री व्रताच्या पूजेसाठी शुभ मुहूर्त सकाळी 11:55 ते दुपारी 12:51 मंगळवारी या दिवशी आहे. या दिवशी ब्रह्ममुहूर्तापासून पूजाविधी सुरू करणे शुभ मानले जाते. पूजेसाठी सूर्योदयापासून ते दुपारपर्यंतचा वेळ शुभ आहे. या वेळात तुम्ही वडाची पूजा केव्हाही करू शकता, म्हणजे एका तासात तुम्ही वडाची पूजा कोणत्याही वेळी करू शकता. वडाची पूजा कशी करावी, कोणकोणते साहित्य लागते, चला तर ते पाहूया. वटपौर्णिमेच्या दिवशी सुवासिनी स्त्रियांनी सकाळी लवकर उठून स्नान झाल्यानंतर देवपूजा करावी. या दिवशी व्रत करावा, उपवास धरावा. यानंतर त्यांनी वडपूजेची तयारी करावी. वटपौर्णिमेच्या दिवशी वडाच्या झाडासाठी पूजा करण्याचे धार्मिक महत्त्व आहे. त्यामुळे वडपूजेसाठी धूप, दीप, अगरबत्ती, हार, फुले, पाच फळे, मुख्यतः आंबा, धागा, पांढरा धागा, सुवासिनीच्या शृंगाराचे सामान, वडाला बांधण्यासाठी धागा हे पूजेचे सामान तयार ठेवावे. वट पूजेचा मुहूर्त पाहून वडाची पूजा करावी. वटीचं सामान तेही तयार ठेवावे. यामुळे सुवासिनींनी साज शृंगार करून जावा. 16 शृंगार करून भरजरी साडी किंवा लग्नातील शालू यावेळी विवाहित महिलांनी परिधान करावे. त्यामुळे शृंगार बायाचा आणखी साजरा दिसतो. हातभर बांगड्या, कपाळी टिकली, भांगेत कुंकू, मंगळसूत्र, पायात जोडवे आणि पायात पैंजण असा साज शृंगार करून ही पूजा करण्याची मान्यता आहे. तर हे व्रत कसं करावे, चला ते पाहूया. सावित्रीने आपले पती सत्यवानाचे प्राण वटपौर्णिमेच्या दिवशी परत मिळवल्याने विवाहित स्त्रिया या दिवशी आपल्या पतीसाठी व्रत ठेवतात. हा व्रत अनेक जणी निर्जळ ठेवतात तर काही जणी एक भुक्त राहून व्रत करतात. हिंदू रीतीनुसार या दिवशी विवाहित महिलांनी सकाळपासून व्रत करावा. वडाची पूजा झाल्यानंतर पाणी पिऊन व्रत सोडावं. तसेच काही जणी म्हणजे तसेच संध्याकाळी तुम्ही उपवास म्हणजे सूर्यास्तानंतर व्रत सोडू शकता, उपवास सोडू शकता. वटपौर्णिमेचे विशेष महत्त्व म्हणजे पती पत्नीचे नाते हे आपल्या हिंदू धर्मात अत्यंत पवित्र मानले जाते. विवाहाच्या वेळी अग्नीचे 7 फेरे घेऊन 7 जन्मासाठी पती पत्नी पवित्र बंधनात बांधले जातात. तसे ते या पौराणिक कथेनुसार ज्येष्ठ महिन्याच्या पौर्णिमेच्या दिवशी सावित्रीचे पती सत्यवान यांचे प्राण गेले. आपल्या पतीच्या जाण्याने सावित्री दुःखी झाली. तिने तपस्या करून आपल्या पतीचे प्राण यमाकडून पुन्हा मिळवले. त्यामुळे सुवासिनीच्या प्रेमात, तिच्या मंगळसूत्रात, तिच्या जोडव्यात, तिच्या कुंकवात किती शक्ती आहे हे असल्याचे सिद्ध होते. याच कारणास्तव विवाहित महिला आपल्या पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी वटपौर्णिमेचे व्रत करतात, उपवास करतात, पूजा करतात. यामुळे सावित्री देवीची कृपा विवाहित जोडप्यावर राहते. वटपौर्णिमेच्या दिवशी आपण काय करावे व काय करू नये, चला तरी जाणून घेऊया. ज्याप्रमाणे हिंदू धर्मातील प्रत्येक सण मोठ्या उत्सवात साजरा केला जातो. धार्मिक ग्रंथानुसार वटपौर्णिमेचे व्रत केल्याने सुखी वैवाहिक जीवन मिळते. यासोबतच तुमच्या पतीला दीर्घायुष्यासाठी आशीर्वाद देखील मिळतो. दरवर्षी ज्येष्ठ महिन्याच्या पौर्णिमेला वट सावित्री व्रत केले जाते. या दिवशी विवाहित महिला उपवास करतात आणि त्यांच्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी वडाच्या झाडाची पूजा करतात. त्याप्रमाणे 10 जून 2025 वार मंगळवार या दिवशी वटपौर्णिमा आहे. तर या व्रताचे काही खास नियम आहेत जे पाळल्यास वैवाहिक जीवन आनंदी बनू शकते. असे मानले जाते की ज्या महिला या सर्व नियमांचे पालन करतात आणि भक्तीने पूजा करतात त्यांना अनंत सौभाग्य प्राप्त होते. जर अशा स्त्रियांना अनंत सौभाग्य प्राप्त होण्यासाठी हे नियम नक्की पाळा. वटपौर्णिमा व्रताच्या वेळी काय करू नये, चला तर ते पाहूया. हिंदू धर्मात कोणत्याही उपवासाच्या वेळी चुकीची कृत्ये टाळली पाहिजे. उपवास नेहमी मनात शुद्ध भावनेने पाळला पाहिजे, तरच त्याचे पूर्ण फायदे मिळतील. म्हणून कोणाबद्दलही द्वेष किंवा राग मनात ठेवू नका. वट सावित्री व्रताच्या दिवशी उपवास करणाऱ्या महिलांनी त्यांच्या मेकअपमध्ये किंवा कपड्यामध्ये काळा, निळा आणि पांढरा इत्यादी रंग वापरू नये. जसे या रंगाच्या बांगड्या, साडी, टिकली यांचा वापर करू नका. खोटे बोलू नका, कोणाचाही अपमान करू नका किंवा कोणत्याही नकारात्मक विचार तुमच्या मनात येऊ देऊ नका. दिवसभर शारीरिक आणि मानसिक शुद्धता राखावी. पूजा केल्याशिवाय उपवास सोडू नका. याशिवाय वट सावित्री व्रताच्या दिवशी तुमची तामसिक पदार्थ खाणे टाळावे. तसेच वटपौर्णिमेच्या व्रताच्या दिवशी काय करावे, चला तर ते पाहूया. वटपौर्णिमेचा व्रत हे अखंड सौभाग्यासाठी आहे, म्हणून व्रत करणाऱ्या व्यक्तीने सर्व विधीचे पालन केले पाहिजे. म्हणूनच उपवासाच्या आधी याची व्यवस्था करा. वटपौर्णिमेच्या व्रत करणाऱ्या महिलांनी लाल, पिवळे आणि हिरवे रंग घालावे. हे रंग शुभ मानले जातात. जसे की लाल किंवा पिवळी साडी, हिरव्या बांगड्या, लाल टिकली, मेहंदी हे सर्व शृंगार स्त्रियांना खूप छान दिसतो. वटपौर्णिमेच्या व्रतामध्ये वडाच्या झाडाची पूजा करून पूजेदरम्यान धागा वडाच्या झाडाभोवती गुंडाळला पाहिजे. तो धागा झाडाभोवती 7 वेळा गुंडाळा. भिजवलेले हरभरे खाऊन तुम्ही हा उपवास सोडू शकता. म्हणजे भिजवलेले हरभरे खाऊन तुम्ही हा उपवास संपन्न करू शकता. पूजा संपल्यानंतर लोक सुखी वैवाहिक जीवनासाठी देवी सावित्री आणि वटवृक्षाचे आशीर्वाद घेतात. तसेच पूजा करताना वट सावित्री व्रतकथा नक्की ऐकावी. लोक सुखी वैवाहिक जीवनासाठी देवी सावित्री आणि वटवृक्षाचे आशीर्वाद घेतात. अशा प्रकारे आताच आपण आपल्या या व्हिडिओमध्ये जाणून घेतले आहे की वट सावित्री पौर्णिमेच्या पूजेची तयारी कशी करावी, वटपौर्णिमेच्या दिवशी काय करावे व काय करू नये, पूजा, तिथी, मुहूर्त हे सर्व काही आताच या व्हिडिओमध्ये जाणून घेतले आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर व चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.